नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. तो म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता आणि या योजनेची सविस्तर माहिती. त्याआधी जर तुम्ही आपल्या पाटील सर चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, कारण इथे तुम्हाला मिळतील शेतकऱ्यांसाठी सरकारी योजना, अपडेट्स आणि खरी माहिती. शेतकरी नसता तर आपल्या ताटात अन्न नसतं. पिकाचा घाम म्हणजे देशाचं भाग्य. पण अनेक वर्षांपासून शेतकरी आर्थिक संकटात आहे. शेतीवर अवलंबून असलेला शेतकरी कधी पावसावर, कधी कर्जावर आणि कधी बाजारभावावर अवलंबून असतो. अशावेळी सरकारने शेतकऱ्यांना दिलेला थेट आर्थिक आधार म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. केंद्र सरकारची pm kisan samman nidhi yojana सहा हजार रुपये दरवर्षी. महाराष्ट्र सरकारने अजून सहा हजार रुपये जोडले. एकत्रित शेतकऱ्यांना मिळतात बारा हजार रुपये वर्षाला. उद्देश: बियाणं विकत घेणे, खते औषधे घेणे, शेतीसाठी आवश्यक खर्च भागवणे, शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढवणे. दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते उद्घाटन. एक्क्याण्णव पॉईंट पासष्ट लाख शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे जमा. एकूण रक्कम एक हजार आठशे ब्याण्णव पॉईंट एकसष्ट कोटी रुपये. थेट डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे बँकेत पैसे. ही योजना खरीच शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी आहे हे पुन्हा सिद्ध झालं. लाभ कोणाला मिळतो? नोंदणीकृत शेतकरी, ज्यांच्याकडे जमीन नोंदवलेली आहे, आधार कार्ड लिंक केलेलं आहे, बँक खाते जोडलेलं आहे, केवायसी पूर्ण केलेलं आहे. पैसे आलेत का हे कसं तपासायचं? एक, मोबाईलवर P F M S portal उघडा. दोन, नो your पेमेंटवर क्लिक करा. तीन, बँक खाते क्रमांक किंवा आधार टाका. चार, स्क्रीनवर तुमचा हप्ता दिसेल. महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर बेनिफिशरी स्टेटस पण तपासता येतो. काही शेतकऱ्यांचे पैसे थांबतात कारण आधार लिंक नसणे, बँक खाते बंद असणे, केवायसी पूर्ण न करणे. उपाय: बँकेत जाऊन तातडीने केवायसी अपडेट करा. आधार कार्डशी खाते लिंक करून घ्या. ग्रामसेवक किंवा तलाठी यांच्याकडे चौकशी करा. फायदे: शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत, बियाणं, खते, औषधं विकत घेण्यासाठी मदत, कर्जाचं ओझं कमी होण्यास मदत, शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढतो, शेतीला आधार. सरकार दर चार महिन्यांनी हप्ता देते. आठवा हप्ता डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये मिळेल अशी शक्यता आहे. एका विदर्भातील शेतकऱ्याने सांगितलं की या पैशांनी त्याने बियाणं घेतलं. कोकणातील शेतकरी म्हणाला, या मदतीमुळे त्याला खतं घेता आली. मराठवाड्यातील एका शेतकरी महिलेने सांगितलं की या पैशांनी तिनं कर्जाचा हप्ता भरला. अशा खऱ्या गोष्टी ऐकून लक्षात येतं की ही योजना शेतकऱ्यांसाठी जीवनरेखा आहे. जवळच्या सी एस सी केंद्रात अर्ज. आधार, सातबारा, बँक पासबुक घेऊन जा. ऑनलाईन नोंदणी करा. अर्जस्थिती तपासा.
तर शेतकरी बांधवांनो, आज आपण पाहिलं नमो शेतकरी महासन्मान निधी सातवा हप्ता. कोणाला फायदा होतो, पैसे आलेत का ते कसं तपासायचं, पुढचे हप्ते केव्हा मिळतील आणि या योजनेचे फायदे. जर अजून तुमचं नाव नसेल तर तातडीने अर्ज करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.